शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषी डॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi YouTube चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ स्पेशल तूर पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की तूर पिकासाठी 2025 साठी तुम्ही कोणत्या वाणांची निवड करायला हवी. आपण आजच्या व्हिडिओमध्ये टॉप 10 वाणांची माहिती पाहणार आहोत आणि याच्यामधून तुम्हाला अगदी सहजपणे समजणार आहे की आपण आपल्या जमिनीसाठी, आपल्या हवामानासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी कोणत्या वाणाची निवड करायला हवी. चला तर सुरू करूया. एक विनंती करतो, तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर तूर उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. वन बाय वन आपण या ठिकाणी 10 वाणांची माहिती पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आहे 711 हे वाण, म्हणजे BDN 711, हे तर चुकून 111 झाले, हे आहे BDN 711 हे वाण. माहिती बघा, बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राद्वारे प्रसारित झालेल्या तुरीच्या BDN 711 वाणाची महाराष्ट्रासह अन्य राज्यात देखील चांगलाच प्रसार झालेला आहे. हे वाण मध्यम ते भारी जमिनीसाठी अतिशय उपयुक्त आहे. कमी पाऊसमान म्हणजे जिथं 550 ते 650 मिलीमीटर पाऊस होतो या भागात देखील तुम्हाला या वाणाचं अतिशय चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. पीक कालावधी जर आपण बघितलं तर 150 ते 155 दिवसाचं हे वाण आहे. पाण्याचा जो ताण तुमच्या रानामध्ये पडत असेल तिथं देखील हे चांगलं रिस्पॉन्स देणार आहे. आणि दाण्याचा रंग पांढरा आहे. मर आणि वांज रोगासाठी स्पेशल हे वाण प्रतिरोधक आहे, म्हणजे त्या ठिकाणी ते रेजिस्टन्स करणार आहे. शेंगा एकदाच पिकव होतात, म्हणजे चांगल्या प्रकारे पिकतात, शेंगळ त्या ठिकाणी होत नाही. आणि तुम्हाला जर हार्वेस्टरने या वाणाची काढणी करायची असेल तर नक्कीच त्या ठिकाणी ते हार्वेस्टरसाठी उपयुक्त आहे. नक्कीच हा स्क्रीनशॉट काढून घ्या. ही होती BDN 711 बरं का, इथं 111 नाही 711 ह्या वाणाची संपूर्ण माहिती. हे वाण अतिशय चांगलं आहे. आपण असेच टॉप 10 वाण घेतलेले आहेत जी वाण महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. त्यानंतर 2 नंबरचं वाण आहे BDN 716 हे वाण. वाण साधारणतः मित्रांनो 165 ते 170 दिवसात त्या ठिकाणी मॅच्युरिटीज येतं. याचे एकरी उत्पादन क्षमता जर आपण पाहिली तर 8 ते 10 क्विंटल प्रति एकर इतकी आहे. हा वाण मर आणि वाज रोगास प्रतिकारक असून या वाणाची उत्तम प्रकारची तुम्ही त्या ठिकाणी डाळ बनवू शकता. बरेच शेतकरी तुरीची लागवड अशासाठी करतात की त्यांना डाळ बनवायची असते, मग विकायची असते. जर तुमचा उद्दिष्ट तसं असेल तर तुम्ही नक्कीच BDN 716 या वाणाची निवड करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारचे उत्पादन देणारे हे वाण असून ते मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्ही सहज प्रकारे लागवड करू शकता. म्हणजे तुमची जरा मध्यम असेल, भारी जमीन असेल, खोल काळी असेल तरी देखील लावू शकता. फक्त जास्त हलकी जमीन असेल तर मित्रांनो तुम्हाला हे वाण त्या ठिकाणी लागवडीसाठी निवडणं टाळायचं आहे. ठीक आहे, हे होतं दुसऱ्या नंबरचं वाण BDN 716. आता आपण गोदावरी, ज्याला आपण BDN 2013 41 असं म्हणतो, गोदावरी वाण बऱ्याच शेतकऱ्यांच्या आवडीचं हे वाण आहे. मध्यम कालावधीमध्ये तयार होतं, म्हणजे जवळपास 165 ते 170 दिवसामध्ये या वाणाची तुम्ही काढणी करू शकता. उत्पादन क्षमता जर बघितली तर मित्रांनो 22 ते 24 क्विंटल प्रति हेक्टर आहे, एकर नाही हेक्टर आहे. विशेषतः पांढरा दाणा तुम्हाला या ठिकाणी मिळतो. शेंगाच्या वाढीच्या अवस्थेत सिंचन देणे आवश्यक, तसेच मर आणि वांज रोगासाठी हे प्रतिकारक आहे. म्हणजे तुमची जर ज्यावेळेस शेंगाची वाढीची अवस्था असेल त्यावेळेस या वाणाला पाणी लागतं, तुम्हाला पाणी देणं गरजेचं आहे. आणि जिथं विल्टिंग म्हणतो आपण, ज्याला मर रोग म्हणतो, वांज रोग म्हणतो, त्याच्यासाठी हे प्रतिकारक आहे. आणि भारी जमिनीत लागवडीसाठी योग्य आहे. जास्त हलकी, जास्तच मध्यम जमीन असेल तर तुम्ही हे वाण त्या ठिकाणी निवडणं टाळायचं आहे. जर तुमच्याकडे चांगल्या प्रकारचं पाणी असेल, जर तुमच्याकडे चांगली भारी जमीन असेल तर नक्कीच तुम्ही हे वाण निवडणं गरजेचं आहे. फुले राजेश्वरी देखील तुरीचं खूप चांगलं वाण आहे मित्रांनो. कडधान्य सुधार प्रकल्प महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून 2012 मध्ये हे वाण प्रसारित करण्यात आलेलं आहे. जसं की मी नेहमीप्रमाणे सांगतो, मर आणि वांज रोगाचे प्रतिकारक्षम वाण आहे. दाण्याचा रंग तुम्हाला या ठिकाणी लाल रंग दिसतो. 100 दाण्याचे वजन जर बघितलं तर जवळपास 12 ते 13 ग्राम तुम्हाला वजन मिळतं. मॅच्युरिटी कालावधी जर बघितला तर 140 ते 150 दिवसामध्ये हे तयार होणारं वाण आहे. आणि हेक्टरी उत्पादन जर बघितलं तर 22 क्विंटल प्रति हेक्टरी तुम्हाला उत्पादन मिळतं फुले राजेश्वरी या वाणाचं. स्क्रीनशॉट काढून ठेवा प्रत्येक ह्याचा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती पुन्हा पुन्हा वाचता येणार आहे. दुर्गा देखील खूप चांगला आहे. NTL 30 आपण ज्याला म्हणतो, दुर्गा वाण खूप चांगला आहे मित्रांनो. ही संपूर्ण महाराष्ट्रात लागवडीसाठी शिफारस करण्यात आलेली तूर आहे. लाल दाण्याची तूर असून मध्यम कालावधीमध्ये तयार होते. बघा, लाल दाणे तुम्हाला या ठिकाणी मिळतात. हा वाण 150 ते 160 दिवसामध्ये त्या ठिकाणी मॅच्युरिटीला येतो. मध्यम आणि हलक्या जमिनीमध्ये लागवडीसाठी योग्य आहे. हा वाण मर तसेच वांज रोगासाठी अतिशय सहनशील आहे, सहनशील आहे, प्रतिकार नाही. डाळीसाठी उत्तम वाण आहे आणि हे वाण निर्मल सीड्स कंपनीचे आहे. दुर्गा वाण देखील खूप चांगला आहे मित्रांनो. दोन गोष्टी मला चांगल्या वाटल्या, डाळीसाठी तुम्हाला चांगला आहे, मर रोगासाठी आणि वांज रोगासाठी प्रतिकारक आहे, लवकर तयार होणारं वाण आहे आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राज्य जिल्ह्यामध्ये तुम्हाला लागवडीसाठी हे शिफारस करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अंकुरचं चारू वाण देखील खूप चांगलं आहे. तुरीचं चारू म्हणून एक व्हरायटी आहे अंकुर सीड्सची. अंकुर सीड्स एक कंपनी आहे. लाल दाण्याची तूर असून शेंगा हिरव्या असतात आणि तपकिरी पट्टे असतात त्या शेंगावरती. हा वाण 155 ते 165 दिवसामध्ये त्या ठिकाणी मॅच्युरिटीला येतो काढणीला. भारी आणि मध्यम जमिनीसाठी लागवडीसाठी योग्य आहे. हा वाण मर वांज रोगासाठी देखील अतिशय सहनशील आहे आणि 100 दाण्याचे वजन तुम्हाला 10 ते 12 ग्राम त्या ठिकाणी वजन मिळू शकते. तर चारू बऱ्याच शेतकऱ्यांना तुम्हाला चारू वाणाची निवड करताना दिसतात. अंकुर सीड्स खूप चांगली कंपनी आहे, तुम्ही तुरीसाठी चारू वाणाची देखील त्या ठिकाणी निवड करू शकता. स्क्रीनशॉट काढून घ्या. अंकुर सीड्सचीच अजून एक व्हरायटी आहे, तिचं नाव आहे प्रभा. फोटो चारूचा आहे, थोडंसं दुर्लक्ष करा.
ही लाल दाण्याची तूर असून वाण मध्यम कालावधीमध्ये तयार होतो, म्हणजे जवळपास 170 ते 180 दिवसामध्ये हा मॅच्युरिटीला येतो. भारी आणि मध्यम जमिनीमध्ये तुम्ही लागवडीसाठी याची शिफारस करू शकता. हा वाण मर रोगासाठी सहनशील आहे. 100 दाण्याचे वजन तुम्हाला 10 ते 12 ग्रॅम या ठिकाणी मिळते. डाळीसाठी योग्य आहे. आणि पेरणीची वेळ जर बघितली तर जूनचा तिसरा आठवडा ते जुलैचा दुसरा आठवडा तुम्ही अंकुरच्या प्रभा व्हरायटीसाठी त्या ठिकाणी निवडू शकता. ठीक आहे. सुमन ॲग्रोची मालामाल म्हणून एक व्हरायटी आहे तुरीची, ही देखील खूप चांगली व्हरायटी आहे. ही पांढऱ्या दाण्याची तूर आहे. हा वाण मध्यम कालावधीमध्ये तयार होतो. 160 ते 170 दिवसामध्ये मॅच्युरिटीला येतो, म्हणजे काढणीला येतो. याला गुच्छामध्ये शेंगा लागतात. हलकी, मध्यम आणि भाऱ्या जमिनीसाठी हा उपयुक्त आहे. बघा, तिन्ही जमिनीसाठी हा उपयुक्त आहे. आणि हा वाण मर रोगासाठी, फक्त मर रोगासाठी सहनशील आहे, वाज रोगासाठी नाही. पण फायदा काय आहे, हलकी, मध्यम आणि भारी जमिनीमध्ये याची तुम्ही लागवड करू शकता. GRG 152 Bhima एक व्हरायटी आहे, खूप चांगली आहे. ही एक लाल दाण्याची तूर असून हा वाण लवकर काढणीला येतो, म्हणजे 145 ते 155 दिवसामध्ये मॅच्युरिटी येते. हलक्या मध्यम जमिनीसाठी या वाणाची निवड तुम्ही करू शकता. हा वाण मर आणि वांज रोगासाठी सहनशील आहे. मित्रांनो, मी तुम्हाला माहिती स्पष्ट वाचून दाखवतोय, स्क्रीनशॉट काढा, प्रत्येक 10 व्हरायटीची माहिती समजून घ्या. तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न विचारा. बघा, ज्यावेळेस मी 2-3 वाणाची माहिती सांगतो त्यावेळेस म्हणतात की 5 वाणाची सांगा, ज्यावेळेस 5 वाणाची सांगतो त्यावेळेस 10 वाणाची माहिती सांगा. तर आपण वेगवेगळे 10 वाण तुम्हाला आणलेले आहेत या ठिकाणी. तुम्हाला जे योग्य वाटते ते वाण तुम्ही लागवडीसाठी निवडू शकता. ठीक आहे, जवळपास आपण वाण बघितलेले आहे. GRG 152 Bhima बघितले, सुमन ॲग्रोचं मालामाल बघितले, अंकुरची प्रभा बघितली, अंकुरची चारू व्हरायटी बघितली. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी दुर्गा बघितलेला आहे, त्याच्यानंतर फुले राजेश्वरी बघितलेला आहे, त्यानंतर आपण गोदावरी वाण बघितलेला आहे, BDN 716 बघितले आणि BDN या ठिकाणी 711 देखील आपण बघितलेला आहे. तर एकूण मी तुम्हाला 10 तुरीच्या टॉप वाणांची माहिती सांगितलेली आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, तूर पिकाबद्दल आपण पुढचे देखील बरेच व्हिडिओ आणणार आहोत, म्हणजे लागवड कशी करावी, बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापन, हे सर्व व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर BharatAgriच्या Marathi युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.